शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी खास खास करून ताजे कापसाचे बाजारभाव, त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी एक बातमी आणि पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवासाठी मान्सून संदर्भात काय ताजी बातमी आहे ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी कृपया आपण आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपण पटापट कापसाचे भाव बघू, त्यानंतर लगेच त्या ठिकाणी कांद्याची तसेच पावसाची बातमी. पारशिवनी बाजार समितीमध्ये आज कापूस 7250पर्यंत जाताना दिसत आहे. अमरावती या ठिकाणी 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापूस 7200पर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू बाजार समितीमध्ये 460 क्विंटल कापसाची आवक होऊन 7635पर्यंत भाव जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस बाजार भाव जास्तीत जास्त 7525पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पावती बघू. आज मानवतची पहिली पावती 7470 रुपयाचा भाव शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, 7475ची दुसरी पावती आहे, मानवत येथीलच शेतकऱ्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मानवतची तिसरी पावती बघा, ज्याच्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत एका शेतकऱ्याला 7300 रुपयापर्यंतचा भावसुद्धा मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी पुढच्या एका शेतकऱ्याला 7490 रुपयाचा भाव मिळताना पावतीवर दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज 7520 रुपयाचा भावसुद्धा एका शेतकऱ्याला मिळताना दिसत आहे. चला मित्रांनो, कांद्याची बातमी अशी की केंद्र सरकारने काढले नाफेडचे कांदा दर निश्चितीचे अधिकार. उन्हाळा कांद्याचे दर कोसळल्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्राने नाफेड व NCF या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला खरा, मात्र कांद्याचे दर निश्चितीचे नाफेडला असलेला अधिकारच सरकारने काढला. गेल्या काही दिवसापासून नाफेडकडे बाजारपेठेपेक्षा भाव कमी असल्याने या खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. बाजारभावापेक्षा किमान 500 रुपये अधिक मिळतील अशा दराने नाफेडमार्फत पूर्वी कांदा खरेदी केला जात होता, परंतु आता तसं होत नाही. मित्रांनो, घाट परिसरात धो धो पावसाचा अंदाज, 2 दिवस पावसाचे. मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात येलो अलर्ट. मित्रांनो, कोकणात, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात शनिवारी दिनांक 15 व रविवारी दिनांक 16 विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे तिथे येलो अलर्ट आहे. तसेच पूर्व विदर्भ वगळता राज्यातील उर्वरित सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. घाट भागामध्ये मुसळधार पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. राज्यात मान्सून जळगाव, अमरावती आणि चंद्रपूरपर्यंत पोहोचला आहे. मान्सूनने बुधवारी राज्यातील काही भागात प्रगती केली होती, पण 2 दिवसामध्ये मान्सूनचा मुक्काम एकाच जागेवर आहे, तो पुढे सरकलेला नाही. परंतु 2 दिवसात त्याला पुढे जाण्यासाठी पोषक वातावरण असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. येत्या 17 व 18 जून रोजी कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, भागातील घाट परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने येलो अलर्ट दिला आहे. सध्या मान्सूनची वाटचाल अतिशय मंदावलेली आहे, तर बंगालच्या उपसागरावरून मान्सूनचे जे प्रवाह येत आहे त्यांच्यामध्ये ऊर्जा नाही, त्यामुळे मान्सूनचा जोरदार पाऊस होत नाही. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये मान्सून देशाच्या आणखी काही भागात दाखल होणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मान्सूनने मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र व्यापलेला आहे. पुढील 5 दिवस म्हणजेच मंगळवार दिनांक 18 जूनपर्यंत पावसाचा जोर काहीसा कमी होऊन अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. मुंबईसह कोकण व विदर्भातील 18 जिल्ह्यातही या आठवड्यादरम्यान म्हणजेच गुरुवार दिनांक 20 जूनपर्यंत मान्सून पोहोचलेल्या ठिकाणी मध्यम तर उर्वरित ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते. माणिकराव खुळे, सेवानिवृत्त हवामानतज्ज्ञ, पुणे यांची माहिती. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.